मी काय बघितलं त्याला आलाय तो. हा माझा हवेने पंख्याने पत्रा उडत आहे.
Hey guys, welcome back to my channel Swanand one O one. आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर गायज, मी आलो गावी आणि इथे आलं वाड्याच्या इथे. बघा, बघू शकता, हा आहे आमचा वाडा आणि इथे आम्ही भरतोय फाटी. अंकल हाय करा अंकल.
हा.
आणि तिकडे पप्पा येत, दाखवतो तुम्हाला.
हट्टी भरणा मग.
हे इम्पॉर्टंट इंधन आहे ना, गावचं महत्त्वाचं इंधन.
हा. चूल पेटवायची, चूल पेटवायचं इंधन.
हम्म. पप्पा दाखवतो, पप्पा आणि पप्पा तिथे बसलेत. हे एवढे अजून फाटी भरायची बाकी आहेत. तिथे आहेत बाबा आणि पप्पा. पप्पांचा फुल मूड ऑन आहे
काय?
काम करायचा आणि बाबांचा सुद्धा. आणि मित्रांनो, आजचा जो वेदर आहे ना तो खूपच भारी आहे, एकदम भारी. आज पाऊस पडायला पाहिजेच पाहिजे. जर मुंबईला पाऊस पडतो तर इकडे पण पडणारच. हे बघा, मस्त वेदर आलं, क्लाउडी एकदम. गावी आल्यावरती गावची कामं करायला खूप मजा येते आणि हे दरवर्षीचं काम असतं, सो कंटाळा येतच नाही.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
आकाशी स्वप्नांच्या हरपून आन शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुरते.
मित्रांनो हे बघा, असं वाटतं की सकाळ झाली. सकाळचे वाजलेत सात, पण सकाळचे सात नाही वाजलेत, संध्याकाळचे वाजलेत सहा एकवीस. वेदर खूप भारी आहे वातावरण आजचं, एकदम मस्त. पप्पा तिकडे ना जो एक्स्ट्रा एक्स्ट्रा जी घास आहे ना तिला जाळायचं काम करतात. आता फक्त एवढीच फाटी राहिलीत भरायची, ती कंप्लीट करूयात. आणि मग इथे नैतिक आलाय. नैतिक नैतिकला मी काम दिलेलं, नैतिकने ट्रायपॉड आणून दिलं. Naitik thank you so much.
आणि हा बघा बिया.
बिया पण भाजणार होता, पण तुम्हाला प्रत्यक्ष बिया भाजवणे दाखवणार आहे मी. आणि ते रिया पण आली आहे. री, हा व्लॉग मी टाकणार आहे.
So hey guys, welcome back to my channel.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
तर आज दादा फाटी जमा करत आहे, तर तुम्हाला मी तो दाखवतो तिथं आलं का की. आणि आज आम्ही काय ते बिया पण भाजणार आहोत, तुम्हाला ते प्रत्यक्ष दिसणार. तो तुम्हाला मोठे पप्पा दाखवतो. ते बघा मोठे पप्पा, तुम्हाला दिसत असतील ते मोठे पप्पा. आणि हा बघा, तुम्हाला ते बघायचा होता करण दादा, तो इथे आहे. आणि हे माझे पप्पा आहेत, हे ग्रीन टी शर्ट घातले मला. आणि बाबा त्याच्या आतमध्ये आहेत, ते काट्या ठेवते. आणि आता तुम्हाला क्लायमेट दाखवतो बघा, असं वाटतंय की आज पाऊस पडेल.
तू बंद करशील?
पाऊस ठिंबाल पाऊस ठिंबालतोय, पण पाऊस ठिंबालतोय आणि पाणी अंगावरती पडतोय सुद्धा.
तू बंद, मी सांगितलं झगडा आला.
तर तुम्ही विचारा तो खोटं बोलतो. सो गाईज, दीदी आहे, दीदी दीदी आहे कर, दीदी चेहरा लपवते आपला.
शेवटची फाटी राहिले, ही नेऊयात आणि बाबांना देऊयात, मग आपलं आजचं काम होईल. मित्रांनो आता ह्याच्या खाली आम्ही काजूच्या सुक्या काजूच्या बिया टाकल्यात हे बघा. आणि यावरती हा सुका घासपूस टाकतोय जेणेकरून आग लवकर लागले.
आला पाऊस.
अंकल घेऊन आले बघा. आता इथे आग लागेल हळूहळू. थांब जा ती नाही ते घेऊन ये, ते घेऊन ये लवकर.
ते नको सगळे घ्यायला काय एकदा नाही.
सुकली पाहिजे ना, प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतोय प्रात्यक्षिक काजूच्या बिया कशा भाजायच्या असतात.
वा पाऊस, मी भिजणार आहे, मी भिजणार आहे, मी भिजणार आहे पावसात.
ही नेहमी ना माझा व्लॉग खराब करायला येते व्हिडिओमध्ये.
कौन है ये लोग?
हा व्लॉग चांगला करतो ना नैतिक.
ह्यावेळी मस्त व्लॉग.
आला.
पाऊस पाऊस येत नाही, कॅमेऱ्यावरती पाऊस नाही पडत आहे, पण पाऊस मस्त येतो. हे बघा पावसाचा थेंब.
शी, कपडे बघ किती खराब झाले.
सावरते बावरते चढते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते, मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते, मन उधाण वाऱ्याचे
हे बघा.
हे बघ एवढं राहिलंय.
हम्म.
तुझ पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते, मन उधाण वाऱ्याचे तुझ पावसाचे, का होते बेभान
पण जी पोरगा माझा गुणाचा हाय मोठ्या उन्हात म्हणाला बोलते काय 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 असं वाडा गडंग डंग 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 डंग. तुम्ही टाकतो त्याच्यावरती, ह्याच्यावरती टाका ते सगळे बिया.
जरा थांब तू.
तुझ्या डोक्यात चालू
री तिकडे बी फोडते. री
साफ करपली ती बी.
कसे गैवरते, मन उधाण.
इथे बिया भाजून झाल्यात फायनली. तुम्हाला मी दोन तीन फोडून दाखवतो. तर मित्रांनो इथे मी काजूच्या बिया फोडलेल्या आहेत. काही अख्ख्या आहेत, काहींचा थोडा चुरा झाला आहे. इकडे अंकलने पण फोडल्या, दाखवतो तुम्हाला. अंकल तुम्ही फोडलेल्या काजूच्या बिया कुठे आहेत? दाखवा. अंकलच्या पण सेम तशाच आहेत. सो एन्जॉय करूयात काजूच्या बिया. संध्याकाळी पण काहीतरी स्पेशल बनणार आहे, तेही तुम्हाला दाखवेन या व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. खाऊन दाखवत.
चला तर घरी जाऊयात, आंघोळ वगैरे करूया, चाय नाश्ता करूयात आणि बघूया घरी का चाललंय. पाऊस तर काय येत नाहीये, फक्त काळा केलाय बस. यायला पाहिजे पाऊस, मज्जा येईल.
ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे बापडे, न कळत का भरकटते. कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे फुलते.
आलेलो आहे घरी. खालचं कर.
सांगतो काय कुठं मिळला?
हाय कर, हाय हाय कर, हाय कर.
One hour later.
तर मित्रांनो जस्ट चहा नाश्ता झाला आणि आंघोळ पण झाले करून. तर तुम्हाला मगाशी मी ब्लॉगमध्ये बोललेलो की काहीतरी स्पेशल होणार आहे किंवा काहीतरी स्पेशल बनणार आहे, तर ते तिकडे चालू आहे, तर आपण तिकडे जाऊयात. स्पेशल असं आहे की आमची जी पूर्ण गावडी फॅमिली आहे, पूर्ण पूर्ण कुटुंब, तर आम्ही ठरवलं की पावभाजीची पार्टी करूयात आज. तर तिकडे पूर्ण तयारी चालू आहे, भाजी कापणे किंवा जी काय तयारी असते पूर्वतयारी ती चालू आहे, ती आपण बघूयात आणि सगळ्यांना ब्लॉगमध्ये पण घेऊयात.
जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, आवडे तरी भासांच्या मागून पडते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बे
इकडे आहे कोण?
Wait a minute. Who are you?
Trupti Gawade. Trupti Gawade C आहे. राणी ही आहे राणी. आणि भैया तुम्ही तर ओळखता हिला हिला हिला. इथे दोघे जणी पावभाजी करतात आहे बघा.
व्हिडिओ बनवतोय ना,
काय काय टाकलं यामध्ये?
हळू तू हळू. तेल, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटो आणि मालवणी मसाला.
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आणि बटर आहे, बटर आणि बटर आहे, बटर.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
आता आम्ही टाकलेला आहे पावभाजी मसाला.
कसे गहिवरते मन उधाण.
दिसायला तरी मस्त आले. वाव.
Two hours later.
तर काय तिथे लागले पंगत. कशी झाली पावभाजी?